नमस्कार मित्रांनो, गूळ आणि डी कंपोजर शेतीसाठी सोन्यासारखं खत तयार करणार आहोत. चला बघूया कसं बनवायचं. मी खूप दिवसापासून वाट पाहत असलेले पार्सल आज आले होते. ते पार्सल आपले होते डी कंपोजर जीवाणू. मग मी सर्वात आधी बनवण्यासाठी गूळ घेऊन मी शेतात निघालो. आज आपल्याला डी कंपोजर व काल आणलेले गोमूत्र व गूळ याचे द्रावण तयार करायचे होते. सर्वात आधी मी पाण्याचे ड्रम भरून घेतले. पहिल्या ड्रममध्ये गोमूत्र स्वच्छ कापडाने गाळून घेतले आणि ड्रममध्ये टाकले. त्यात गूळ टाकून व्यवस्थित हलवून घेतले. मग घट्ट कापडाने द्रावण बांधून ठेवले. गोमूत्राचे द्रावण तयार झाल्यास आता डी कंपोजर बनवायचे होते. पहिल्यांदा गूळ पाण्यात भिजून दुसऱ्या ड्रममध्ये गुळाचे पाणी टाकले. त्यानंतर डिकम्पोजरच्या बाटलीतील सूक्ष्म जीवाणू त्यात टाकले. पुन्हा चांगलं हलवले आणि कापडाने घट्ट बांधले. आता हे द्रावण आपल्याला सात दिवसासाठी सावलीत ठेवावं लागेल. सकाळ संध्याकाळ हलवून घ्यायचे आहे. सात दिवसानंतर हे द्रावण पिकांना देण्यासाठी तयार होईल. तयार द्रावण सावलीत राहावं म्हणून मी झोपडी बांधली आणि सरळ स्टेप तयार केली. मी तयार केलेले द्रावण पुढील काही दिवसात पिकांसाठी एकदम नैसर्गिक शक्तिशाली खत म्हणून तयार होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गोमूत्र, गूळ आणि डी कंपोजर वापरून नैसर्गिक खत द्रावण तयार केले. ही पद्धत केवळ पिकांना ताकद देत नाही तर जमिनीतील आरोग्यही सुधारते. तुम्ही ही पद्धत वापरा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा. आणखी अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाकाल.